नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे लोकशाहीमध्ये राजेशाही कारभार करणाऱ्या सामाजिक वनीकरणच्या वनक्षेत्रपालास तहसीलदाराने दिलेल्या कारणे दाखवा नोटिसीची. होय मित्रांनो, अहमदपूर येथील सामाजिक वनीकरण कार्यालयाचे वनपाल यांनी तहसीलदार यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत सुनावणीस गैरहजर राहिल्याने तहसीलदार यांनी संबंधित वनपालास कारणे दाखवा नोटीस काढली आहे. अहमदपूरचे सामाजिक वनीकरण कार्यालय म्हणजे लोकशाहीतील राजेशाही कारभाराचा उत्तम नमुना आहे. या कार्यालयातील वनक्षेत्रपाल हे कधीच हजर राहत नाहीत. यामुळे शेतकऱ्यांना योजनेची माहिती मिळत नाही. कार्यालयातील राजेशाही फर्निचर असलेल्या रिकाम्या खुर्चीचा पंचनामा यापूर्वीच केलेला आहे. कहर म्हणजे माता सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्याचा विसरच या कार्यालयाला पडला आहे. सामाजिक कार्यकर्ते रमाकांत अर्नुरे यांनी याबद्दल विचारले असता आमच्याकडे फोटो नसल्याचे निर्लज्जपणाचे उत्तर या कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने दिले आहे. अर्नुरे यांनी ही बाब तहसीलदार यांच्या निदर्शनास आणून देऊन या कार्यालयाने माता सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी केली नसल्याचा पंचनामा करायला लावला आहे. कार्यालयात हजर न राहणे, महापुरुषांची जयंती साजरी न करणे याबद्दल केलेल्या पंचनाम्यावरून संबंधित वनक्षेत्रपाल यांना सुनावणीस हजर राहण्याचे तहसीलदार यांनी काढलेल्या पत्रास त्यांनी केराची टोपली दाखवत सतत दोन वेळा वनक्षेत्रपाल व त्यांच्या कार्यालयाचा कोणीही कर्मचारी या सुनावणीस हजर राहिलेला नाही. त्यांनी हजर न राहता आपला मुजोरपणा दाखवून दिला आहे. अर्नुरे मात्र दोन्ही तारखांना सुनावणीस हजर होते. त्यामुळे तहसीलदार यांनी वनक्षेत्रपाल सामाजिक वनीकरण अहमदपूर यांना या संदर्भात कारणे दाखवा नोटीस काढल्यामुळे हे कार्यालय पुन्हा एकदा चर्चेत आले आहे.